बालाजी महाराज उत्सव हा आपलाच उत्सव समजून अधिकाधिक जोमाने कसा साजरा करता येईल याकडे प्रशासनसह आपण लक्ष द्यावे, उपविभागीय अधिकारी खडसे यांचे प्रतिपादन. कायदा सुव्यवस्था चोख याची पोलीस प्रशासनाकडूनही ग्वाही. इतर सुविधेबाबत त्या त्या विभागाशी पत्रव्यवहार करणार, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांची आढावा मीटिंगमध्ये माहिती. जबाबदारीने उत्सव पार पाडू, मुख्याधिकारी तथा प्रशासक अरुण मोकळ यांची स्पष्टोक्ती. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील व्यंकटेश बालाजी महाराज यांची स्थापना राजे लखुजीराव जाधव यांचे वंशज छत्रपती राजे जगदेवराव यांनी सुमारे तीनशे चौतीस वर्षापूर्वी केलेली आहे. तेव्हापासून आजपर्यंत देऊळ ते देऊळगाव राजा असा हा प्रवास प्रति तिरुपती बालाजी समजला जातो. वाढत चाललेल्या विस्ताराने उत्सवाचे स्वरूप वाढले आणि बघता बघता सदरचा उत्सव महाराष्ट्रात सर्वात जास्त कालावधी चालणारा उत्सव घडला जाऊ लागला. विजयादशमीपासून दीपावली नंतरही उत्सवाची गुंज गुंज राहते. मंडपोत्सव, ललितोत्सव आणि यात्रोत्सव अशा तीन उत्सवाचा महामेळ म्हणजे बालाजी महाराज महोत्सव होय. अशा उत्सवास स्थानिक भावभक्तीने साजरा करतात. स्वधर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन हे नागरिकांच्या सहकार्याने प्रशासन करते. अशावेळी प्रत्येक नागरिकांनी आपापली जबाबदारी समजून अधिकाधिक उत्सव साजरा कसा होईल यासाठी सज्ज राहणे महत्त्वाचे आहे, असे नियोजनादरम्यान उपविभागीय अधिकारी संजय खडसे हे बोलत होते. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
ज्यावेळेस एक ते दीड लाख लोक सिटीमध्ये राहतील आणि रस्ता मिरवणुका असेल तर त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणाचा कॉम्पॅक्ट निर्माण होईल. एका इकडून निघालेले लोक दुसऱ्या इकडून जाणार येणार नाही. तर त्या त्यावेळी तिथल्या तिथल्या लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. पोलीस किती जरी असले तरी पोलीस पोलीस पोलिसांची संख्या आणि जमणाऱ्या लोकांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात तफावत आहे. तर त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण सुद्धा या यात्रेमध्ये किंवा ज्यावेळेस मिरवणूक असेल त्यावेळेस आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं राहील. म्हणून पोलीस मित्र ही संकल्पना आम्ही राबवतो. आपण सर्वजण ही शांतता सर्वांना आपण आज जर मिरवणूक असतील त्यांना आपण एक ओळखपत्र देऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला कुठे असेल तर आपण त्यामध्ये प्रशासनाच्या सोबत राहू. आम्ही प्रशासनाच्या वतीने सिव्हिल साहेब आहेत, तहसीलदार आहेत, ठाणेदार आहेत, सर्वात महत्वाचा पार्ट त्यांचा राहील आणि रोज फॉलोअप घेऊन या यात्रेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी काम करावं. एक मला आता शेवटी जाता मला म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक जसा गाढवांचा बाजार मी पेपरात वाचला होतो की बाबा इथं गाढवांचा बाजार भरतो, तर त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारची जागा सिलेक्शन आलं तर ते पण आपण त्यांना सर्व बाबी करू. जेवढ्या काही जेवढ्या काही पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटच्या दृष्टीने थोडीशी गैरसोय होऊ शकते. जसं मी आमच्या शिवसाहेबांनी मोबाईल टॉयलेट केली, त्याची संख्या फार म्हणजे वीस असेल, बावीस असेल किंवा आणखी वाढणं वाढणं शंभर शंभर असेल. त्यामुळे गैरसोयी काही बाबीत गैरसोय होऊ शकते, तर ती गैरसोय कमी करण्याचा आपण प्रयत्न करू. जर अशी गैरसोय होत असेल तर स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून ब्लिचिंग पावडर्स किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना सुद्धा तहसीलदार शिवसाहेब फुल्ली या ठिकाणी करतील. मी मला म्हणजे चांगलं वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण लोक आलात आणि आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी प्रशासनाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे विजय राजे जाधव साहेब विश्वस्त हेही आले आणि त्यांनी सजेशन केलं. आणि आता जसं कोणी सांगितलं तर मला वाटते की हे झाल्यानंतर, यात्रा झाल्यानंतर एक दिवाळीच्या फराळाकरता एक बैठक आपण इथे घेऊया, म्हणजे जेणेकरून दिवाळीचा फराळ होईल आणि मिटिंग होईल. म्हणजे थोडंसं लक्षात ठेवा, फराळाचं आहुतन दिलं तर फराळाचं आहुतन.